माझ्याकडे नाही तर पैसे.
आता कसं काय पडले?
हे 15,000 माझं नाही.
मग कोणाचे होते?
हो हो काय हो इकडे हो हो इकडे हो.
मारू नको, मारू नका. एक जण बोट लावू नका, एक जण बोट लावू नका, मारू नका अजिबात.
ए वय खाली चेक कर, पॅन्टी पॅन्टी चेक कर.
आता लिस्ट पडली त्याची.
कोणती लिस्ट नाही?
मग काय?
व्हिडिओ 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 चालू करा, व्हिडिओ चालू करा.
पैशाची
व्हिडिओ काढा, व्हिडिओ लिस्ट लिस्ट व्हिडिओ काढा.
हा, 5,000 रुपयाने एक मतदान.
कुठे ती लिस्ट? अरे ती लिस्ट कुठे आहे? लिस्ट लिस्ट होती ना? आत्ता होती कोणाकडे? काढा ना. उघडा आहे तुमच्या हाताने, उघडा.
उघड उघड काय?
उघडा तुमच्या हाताने, उघडा उघडा. फाडू नका कुठलं.
काय लिस्ट आहे?
सगळं पाठी मागून लिहिलंय.
काय लिहिलेलं आहे?
ऐका, हे ऐका.
काय काय लिस्ट आहे?
ऊस उत्पादकाची यादी आहे, प्रोग्रामची यादी आहे.
ऊस उत्पादक कोण कोण मोहोळकर काय काय हे कोण प्रत्येक फाडले फाडले. हे कोण मागच्या साईडनी?
यादी या.
दारू खरेदी. थांबा थांबा थांबा, इथं काहीतरी आहे मागे. ए, फाडलं, थांब.
खरेदी त्याच्यावर दारू खरेदी इथं.
ए, मारू नका ह्याला कुणी.
हो ए, थांब, हो. हो.
व्यवस्थित व्यवस्थित त्याचं हे करा.
दत्ता वारे पतसंस्था 1 लाख रुपये. भाऊ, एका लिस्ट. गोलेकरला 10 लाख रुपये दिलेले, सावता हजारला 50,000.
अगं बया.
आता बोला, आता मग एवढं
आता बोला.
कोणीच हाणायचं नाही.
हाणू नका, हाणू नका.
अजिबात पाच बोट सगळं लावायचं नाही त्याला. हे चल पुढं. हे पुढे.
मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणाकुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत.
त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची ही गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. ते दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले आणि कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला होता, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते 5 बळ काय असू असे पैसे जे दत्तावारे पतसंस्था असे पैसे काढून हे केलेले साहेब.
दत्तवारे पतसंस्था.
बोला, लिस्ट दाखवून बोला. हा बोला.
हे पैसे हे म्हणजे
कोणी दिले?
थांबा, थांबा, 2 मिनिटात पत्रकार येतात, आपण बाईट देऊ. 2 मिनिटं थांबा, पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
तुम्हाला कोणी दिले?
मला काय कारखान्यावर दिली.
कुठल्या कारखान्यावरनं?
ही पैसे दिले नाहीत.
थांबा, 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 थांबा.
नाही नाही नाही, कुठल्या कारखान्यावरनं?
द्यायचे होते, द्यायचे होते, ही पैसे द्यायचे होते.
हा नाही नाही, कुठल्या कारखान्यावरनं येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते हे पैसे.
हा मग कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्यावर आता कोण नाव तसं कसं काय सांगायचं?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका 2 मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, 2 मिनिटं. नाव सांगा. 2 मिनिटं, 2 मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा.
चिठ्ठी ह्याने दिली का?
काय कोणी?
कारखान्याने नाही, नाही, कारखान्याने.
नाव सांगा, नाव सांगा.
कॅशियरने दिली माझ्या.
आडनाव, अख्खं नाव सांगा.
जाधव, जाधव.
नाव, नाव काय?
सांगा ना, त्याला मारतो ना तुम्हाला. हॅलो,
एक मिनिट, एक मिनिट. जाधव त्याचं नाव.
कोण बोलतंय?
जाधव.